आता अजून काय झालं तोंड तसलं करायला?
मी नाराज आहे ग थोडा.
काय झालं नाराज झाला?
सगळं घरात काम झालंय, पण घराला नेमप्लेट तेवढी नाही बघ आपल्या काहीतरी.
मग चला की जाऊया सोलापूरला घेऊन येऊया.
तू का तिकडं थांबली का वनवाशावनी? हा औ.
हा, माझं ऐका, चला आपण जाऊया सगळेजण सोलापूरवरून घेऊन येऊया.
अशी का खुल्यागत बोलायला लागली? सोलापूरला असतंय काय?
मग?
अगं आपलं मोहोळ काय कुठं कमी आहे काय? हा, मोहोळ मध्ये तुला सगळी भेटते, कापडा चोपडापासून घराच्या नंबर प्लेटपर्यंत, नंबर प्लेट म्हणतो घराची नेम प्लेट, नेम प्लेटपर्यंत सगळं भेटतं या. आपल्या मोहोळमध्ये मस्त एक डिलक्स रेडी मार्ट म्हणून दुकान आहे. तिथं आपल्याला का नाही पाहिजे नेम प्लेट तसल्या वुडनमध्ये, तसल्या चमकाच्या मध्ये, लय भारी, एक नंबरमध्ये.
कुठलं दुकान म्हणलं?
डिलक्स डिलक्स रेडी मार्ट.
अच्छा.
तर तुला दाखवतो. चांगलं का तिथं बघ की मी बनवा लावली रेडियम मध्ये.
चला मग घेऊन येऊया.
हो का?
हा.
चला मग घेऊन येऊया.
हा.
चला मग घेऊन या.
हा, घेऊन येऊ चला. एक भाऊजी नाव पण सुचवलंय काहीतरी. काय सुचवलं हो घराला नाव?
शिवखुशी.
शिवखुशी. इकडच्या अंगाला या तुम्ही, काळा भांगार दिसालो मी. शिवखुशी.
शिवखुशी म्हणून नाव सुचवलं घराला.
हा, नाव सुचवलंय तर.
शिव म्हणजे शिवानी, खुशी म्हणजे खुशी.
हा, तर इथं मस्तपैकी number name plate, number plate तर मायला दोन चार चपटा हाणार मला अशा.
शिवखुशी. शिवानीचं आणि हा, शिवखुशी.
बघ की, घराला नंबर प्लेट असते का कुठे? Name plate, name plate.
हा ना, म्हणल्यावर सोडायचा कशाला?
शिवानीला माहित शिवानीला माहित आहे का ना काय नाव ठेवलं?
हा, शिवखुशी. तर जाऊ चला, तुम्हाला दुकान पण दाखवतो आणि आपली नेम प्लेट बनवली छानपैकी ती पण तुम्हाला दाखवतो. चला.
घेऊनच येऊ direct.
घेऊनच येऊ डायरेक्ट लावायला नाव आता. चला रे, तुम्हाला दाखवतो नंबर प्लेट. चला, नेम प्लेट म्हण की नंबर प्लेट चार बारा म्हणते कशाला काय आहे.
या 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 या.
म्हणतो आणि परत ध्यानात पण येतोय हा.
हा, मग काय तर. वा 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 वा. इथं बघ, दोन बनवले नंबर प्लेट. कसं आहे?
वा वा.
शिव शिव खुशी.
खुशी.
जरा तुमच्या हातात घेऊन दाखवा. हा, कोणची चांगली दिसते बघा.
छान, दोन्ही पण छान.
दोन्ही पण चांगले का?
एक छोट मोठी बाहेर लावू, छोटी आतमध्ये लावू.
हा, दोन्ही बी घेऊन जाऊ आता. <laughs> त्याशिवाय मेळ लागत नाही बाई. मस्त झाले ना.
आणि तुम्ही ती डिझाईन बघा, मी डिझाईन सांगितलं बरोबर आहे का नाही, योग्य वाटतंय का नाही?
हा, दोन्ही बी चांगले दिसते.
दोन्ही सेमच आहे ते, चांगले दिसते.
खास खास.
हा.
दोन्ही सेमच आहे त्या डिझाईन.
अगं, एक काळे हाय, एक पांढरे हाय.
डिझाईन, डिझाईन.
डिझाईन होय.
डिझाईनचा विषय आहे, ही डिझाईन.
हा हा हा, तशी डिझाईन होय. होय अगं, तशी सेम सेम आहे.
मग ह्याच्यावर सांगितलं तुम्ही
तर आवडलं का शिव खुशी ganesh shinde Yogita Shinde? माझं म्हणणं काय होते, ह्या दोघांच्या मध्ये काय तर टाका पाहिजे.
नाही नाही नाही.
नको आहे. हा, मग हा चांगली दिसते ना.
दोघांच्या मध्ये काय सुद्धा नको.
नको ना.
अडचण करते
हा, हा, हा.
दोघांच्या मध्ये तिसरा अडचण करत तसं काम करते.
असं डॅश बिश नको आहे.
नको, डॅश बी नको.
डॅश मारला काय काय?
हा.
अनुस्वार बी नको.
थांबा, मालक यायच्या तर उगाच चापचा लागला हो आपण. होय, पण आपलंच आहे पण हे. हा हा.
छान.
होय ना?
ही अशी करा म्हणली ती पहिले.
हा.
चांगले की पण.
मी ते मॉडेल लावते म्हणले.
आवडलं का?
छान आहे, छान आहे.
एक नंबर, एक नंबर.
हा.
मस्त. एका दिवसात बनवून
मग
फास्ट प्रोसेस.
गट्टू. चला घ्या.
चला रे घ्या. बॅनर पण दिला.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
ही पण महत्वाचं आहे, ही पण महत्वाचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद मोळकरांनी मोळकराला गिफ्ट दिलं.
<laughs> हा, मोहोळकरांनी मोहोळकराला गिफ्ट दिलं.
बघा मी चांगलं बोलले का नाही?
मग इथं बॅनर पण बनवलाय मोठा लाट एक.
हा, पण बॅनर दाखवला का?
आपलं पत्र दाखवल्यावर. हा.
आता लावल्यावर जाऊ.
हा, आता लावले जाऊ. चला. हा, चालतंय की असंच. ओके, मग दिसतंय अजून पांढऱ्यावर काळा आणि परत पांढरा दिसतंय अजून.
करायचं उठवा.
ओके मध्ये बसतंय का?
एक नंबर.
माहितीची माणसं आहे आमच्याकडे दोन दोन. इथं एक माणसाला आमचं.
पाहणी करतोय आम्ही.
पाणी करा, पाणी करा. मोठं आहे.
कळतंय की किती पाहिजे ते. म्हणजे.
उमटतंय का मार्कर आण द्या पांढरा.
माझा टमटममध्ये बसलो होतो. बांधून.
बस.
पडेल नाही.
पडते पडते.
इकडे अशी बाहेर घ्यायची बघा.
नाही नाही, बरोबर आहे.
ते राहू थोडं पांढरं दिसतं म्हणजे चांगलं वाटतं.
पांढरं थोडं पांढरं दिसते बॉर्डर बरोबर.
धरा. हे लय भीतीच असते जरा.
पुढे जाऊ दे.
हलू नका.
हलवू नको.
हलवू नका रे.
ही आहे की वेल्डर, वेल्डर नीट धर.
हाय का वळंब्यात आहे का?
ती बाजू नाही, ती वर उचला लागते.
भैया चहा प्या आधी.
नाही नाही, पलीकडे उचला लागते.
एकच मिनिट हा.
दरा मी चहा आणलाय हो.
अहो तुम्ही कसं केलं वगैरे नका.
तिरक कर नका.
बघा हे.
आता काढा बाजू.
आपल्याकडे काय सुद्धा नाही असलं.
झाडपाला सगळा
हा, झाडपाला सगळं आजीकडे जायचं.
तिथलं लावा म्हणजे. लावा तिथलं लावा.
नाही, ते बघा तिथे बरोबर आहे.
आहे बरोबर आहे एकदम.
कालचं कसं दिसतंय बघा ती स्टार.
लय खतरनाक दिसते की.
स्टार भारी टाकले.
तुम्हाला दाखवलेलं वेगळं होतं, परत हुडकलं मी.
हा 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 तुम्ही असं केलं तर परत तुम्ही हुडकून परत केलेलं.
हा.
परत केलं.
काय दिवसानं ही नाव फेमस करायचं, गावातून लोकांनी विचारलं पाहिजे शिवखुशी कुठं आहे म्हणून.
नाव
नाव ती जर थोडं डोक्यात आलं माझ्या बसल्या बसल्या मग काल आपल्या तिथं असं काय विचार केला नव्हता त्याच्यावर. लई असं केल्यावर दोघीचं कॉम्बिनेशन होतं एकदम.
हा.
मी माझ्या डोक्यात यांच्या दोघांचं होतं म्हणून मी विचारतो होतो यांच्या दोघात काय आहे.
हा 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 हा, बरोबर आहे.
ही वाला. लय ढिलं.
आपलं काय तेव्हा आता होय.
योग गणेश आला असतं, योग गणेश असं असं काय तर लिहावं असतं मग.
<laughs>
पण ती वेगळं वाटलं असतं काय असं
नाही चांगले हा
वेगळं वेगळं.
असं काय एवढं हे झालं
हा.
चांगलं दिसतं आता.
नाही.
भक्कम बसला ते.
एकच नंबर.
जामच.
<laughs> मला एक कापड आहे तिथलं.
फक्त याला काय करायचं, डस्ट बसली ना पाण्याचा ग्लास मारायचा असं, बाकी काय
हा
हा निघते.
करायचं.
ओके.
हा.
कारण पुसताना काय होतं, ह्याला अडकत आहे असं.
होय की, होय की.
तुझं नाव टाकलं काकाने त्या.
तुझं नाव टाकलंय शिवाने,
कोणाचं नाव?
काकांना म्हण thank you.
शिवखुशी. हा, thank you म्हण त्याला, thank you म्हण.
Shiv म्हणजे शिवाने.
भाताला thank you म्हणली काय?
Welcome welcome welcome.
भाताला म्हणते, कुणा म्हणते? काकांना म्हणते.